नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर सगळे व्हिडिओ तुम्हाला, हा व्हिडिओ आहे विसर्जनाच्या दिवशीचा आणि सगळेच लेट येऊन राहिले, कारण एडिटिंग करायला बसलं की माझं डोकंच दुखायला लागतं आणि मग काही करावं वाटतच नाही. नाहीतर सगळे व्हिडिओ शूट करून आहे, परंतु एडिटिंग करावं वाटतच नाही, कारण तब्येत काही माझी बरी नव्हती, त्यामुळे ना काही करावं वाटत नाही. म्हणून हे सगळे व्हिडिओ ना तुम्हाला खूप लेट लेट येऊन राहिले ना. हा तर खरा व्हिडिओ विसर्जनाच्या दिवशीच आहे, तरी पण टाकावं म्हटलं आज आता. चला तर मग आता बघूया विसर्जनाची काय काय तयारी सुरू होती ते. तर छान गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर मग सगळ्यांनी सगळ्यांचे जेवण झालं. जेवण झाल्यानंतर एक वाजला होता आणि बापूजीला पण ड्युटीवर जायचं होतं चार वाजता, त्यामुळे मग चार वाजेपर्यंत गणपती विसर्जन झालं पाहिजे या याने मग तयारीला लागलो. तर पहिले बनवायचा होता काला आणि यावर्षी काही गणपती बाप्पाने माझ्याकडून काहीही सेवा करून घेतली नाही, उलट त्यांनीच आमची सेवा केली असं मला वाटतंय. कारण जी माझी तब्येत बिघडली होती ती इतकी बिघडली होती की खूपच, पण तरी पण त्यातूनही सावरून मी पुन्हा माझी तब्येत चांगली झाली आणि काही नाही काहीतरी काम करावं असं वाटतं. नाहीतर च चार पाच दिवस तर इतके त्रासामध्ये गेले की खूपच, पण तरी पण खूप माझी छान तब्येत चांगली झाली. आणि गणपती बाप्पाची माझ्या हातून काहीही सेवा घडली नाही यावर्षी. फक्त जेवणाच्या दिवशी जे काही केलं तेच, आणि गणपती बाप्पा ज्या दिवशी बसले त्या दिवशी जे काही केलं तेच, नाहीतर एकही दिवस मी माझ्याच्याने मोदक नाही बनवणं झालं, तर त्यांना असं नैवेद्य नाही ठेवणं झालं, काही नाही. कारण मग मी दवाखान्यातच भरती होते त्यामुळे. तर म्हटलं चला आज बरं वाटत आहे तर आज तरी पुरणाचे मोदक आणि खोबऱ्याचे मोदक बनवले, पुरणाचे मोदक बनवले आणि मग काला तयार केला, कारण मला थोडं बरं वाटत होतं त्यामुळे. मग छान पहिले लाह्या गाळून घेतल्या आणि त्यानंतर पोहे गाळून घेतले. दोन पायल्या लाह्या, एक अर्धा किलो पोहे आणि त्यामध्ये मग सगळं साहित्य टाकून घ्यायचं. आपलं मक्याचं कणीस छान भाजून घेतलं आणि वैष्णवी बनवत होती पुरणाचे मोदक आणि मुलांनी सगळी तयारी करून दिली मला. एकाने मिरची कापून दिली, एकाने डाळिंबाचे दाणे काढून दिले, एकाने शेप कापून दिला. सगळेजण हातभार लावू लागली, काही नाही काही सगळ्यांनी मदत केली आणि मग मी काला छान बनवला. त्यामध्ये दही, मिरची, गोडलिंबाचा पाला, सांबार, साखर, दही सगळं काही टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीपुरतं आणि लोणचं टाकायचं आपल्याकडे जे काही असेल ते, आंब्याचं राहो की लिंबाचं राहो, कोणतंही लोणचं असेल तरी चालेल. आणि दही पण टाकायचं. तर माझ्याकडे भरपूर लोणचं आहे, आंब्याचं गोड तिखट, लिंबाचं गोड लोणचं आहे, करवंदाचं आहे, पुन्हा आवळ्याचं पण लोणचं आहे, सगळेच लोणचं आहे माझ्याकडे. त्यामुळे मग मी निंबाचं आणि फक्त आंब्याचं लोणचं टाकलं, गोड आंबट दही टाकलं छान आणि तो काला छान फिरवून घ्यायचा आणि मिरची पण टाकायची त्यामध्ये. आणि आता पूर्ण मिक्स केल्यानंतर हा काला ना खूप सुंदर लागतो खायसाठी, म्हणजे देवाला खूप आवडतो. कोणताही काला आपण जेव्हा करतो का नाही, जसं कृष्णा कृष्ण जन्माला करतो आपण काला, तसंच काला बनवायचा. आणि त्यानंतर मग आता सुरू झाली विसर्जनाची तयारी. काला बनवून ठेवला, एकवीस मोदक ठेवले गणपती बाप्पापाशी आणि आदल्या दिवशी लाडू आणले होते ते पण ठेवले. आणि आता करून घेणार आहे आरती. आरती झाल्यानंतर मग नदीवर जायचं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा एक लाडू फुटला,
मोरया. गणपती बाप्पा उठला,
आता होते गादीवर,
आता चालले नदीवर.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, व्हिडिओ फोन सॅमसंग. गणपती एक दोन तीन चार, एक लाडू फुटला. चायना हो या कोरिया.
घरी छान आरती केली गणपती बाप्पाची आणि त्यानंतर मग घट हलवून घेतला पहिले आणि थोडा वेळ थांबायचा आणि नंतर मग गणपती बाप्पाची मूर्ती उचलायची पाच जण हात लावून. त्यानंतर मग गाड्या, दोन गाड्या होत्या, एक हर्षलची गाडी होती, एक आमची होती. आणि मग दोन्ही गाड्यामध्ये आम्ही सगळेजण बसलो, मी, हिमा, बापूजी, मुलं, सासूबाई. आणि त्यांची पण खूप इच्छा होती नदीवर यायची यावर्षी, म्हणून मग सगळेच जण गेलो छान गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी नदीवर. आणि तिथे पण छान आरती केली. आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या कानात आपल्या मनात जी इच्छा असते ती सांगायची असते शिरवायच्या आधी, तर मुलांनी ती सगळ्यांनी सांगितली. आणि त्यानंतर सुरू झाला समोरचा प्रवास. गणपती बाप्पा जाताना डोळ्यात जे अश्रू येतात ते तर दाखवता येत नाही, परंतु मनाला जे दुःख येते, दुःख होतं ते काही वेगळंच असतं. आणि दहा दिवस आपल्या घरी असतात आणि ते जातात तेव्हा मन कसं सुन्न पडल्यासारखं वाटतं आणि घरही सुन्न होतं.
गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर नदीतील थोडी वाळू घ्यायची, ती मग सोबत आणायची घरी, पुन्हा त्याची आरती करायची आणि त्यानंतर जे जानवं असतं गणपती बाप्पाचं ते घालायचं असतं, सव्वा महिना तरी घालायचं असतं. आणि ते पूर्ण विधी झाल्यानंतर घरी आलो, आरती केली आणि त्यानंतर मग आता घर कसं सुन्न सुन्न पडल्यासारखं वाटत होतं. तर असो, आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.